ओपन करा कोटक महिंद्राचा zero balance account. I am sure की तुम्ही या टॉपिकवर बरेच व्हिडिओज बघितले असणार आहेत, पण मी गॅरंटीने बोलू शकते की तुम्हाला almost half of the videos, म्हणजे 90% व्हिडिओज म्हणू शकते, त्याच्यामध्ये तुम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन दिली गेली असेल. कोण म्हणतं की कोटक झिरो बॅलन्स अकाउंट आणि कोटक 811 हे अकाउंट्स वेगवेगळे आहेत. काही जण असं म्हणतात की कोटक 811मध्ये दोन टाईपचे वेगळे अकाउंट्स आहेत, एक झिरो बॅलन्स आणि एक नॉन झिरो बॅलन्स. कोण असं बोलतं की तीन कोटक 811मध्ये तीन वेगवेगळ्या टाईपचे अकाउंट्स आहेत. पण ह्यामधून ॲक्च्युअलमध्ये खरं काय आहे, म्हणजे एवढी कन्फ्युजन काय आहे या अकाउंट्समध्ये? सर्वात पहिलं तर कोटक झिरो बॅलन्स अकाउंट आणि कोटक 811 अकाउंट हे दोन वेगळे अकाउंट्स आहेत. आणि जे लोक तुम्हाला म्हणतायत की कोटक झिरो बॅलन्स म्हणजेच कोटक 811, ते चुकीचे आहेत. जर तुम्ही त्यांचं ऐकून अकाउंट ओपन केलं ना, तर घेण्याचे देणे होतील. ॲक्च्युअलमध्ये खरं हे आहे की कोटक 811चे चार वेगळे टाईपचे अकाउंट्स आहेत. 811 Lite, 811 limited KYC, 811 full KYC and 811 Edge. आणि ह्याच्यामधून तीन अकाउंट्स, 811 Lite, 811 limited KYC आणि 811 फुल KYC, हे तिन्ही झिरो बॅलन्स अकाउंट्स आहेत. आणि 811 Edge is not a zero balance account. Kotak 811 एजसाठी तुम्हाला मिनिमम 10,000चा बॅलन्स मेंटेन करावा लागणार. सो तुम्ही चुकून पण झिरो बॅलन्स असं विचार करून 811 एज अकाउंट हा ओपन नका करू, नाही तुम्हाला ऑब्व्हियसली मंथली मेंटेनन्स चार्जेस लागतील. आता तुम्ही विचार कराल की यार, एवढे वेगवेगळे अकाउंट्स बनवायची काय गरज आहे, म्हणजे एक दोन अकाउंट्स इनफ नव्हते का? आणि तरी पण ह्या सगळ्या अकाउंट्समध्ये काय डिफरन्स आहे? सो आम्ही इथे 811 म्हणजे सगळ्या अकाउंट्सला कम्पेअर केलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी जे तीन झिरो बॅलन्स अकाउंट्स मेन्शन केले होते हे तिन्ही पण आहेत आणि लास्टवाला 811 एजवाला पण आहे. आता याच्यामधून सगळ्यात बेसिक अकाउंट आहे 811 Lite. So 811 Lite तुम्ही घरी बसले बसले ओपन करू शकता. इनफॅक्ट 811 लाईटसाठी तुम्हाला आधार कार्डची पण गरज नाही आहे, फक्त पॅनच्या बेसिसवर तुम्ही ऑनलाईन अकाउंट ओपन करू शकता. पण बाकी तिन्ही अकाउंटसाठी तुम्हाला आधार कार्ड हे मस्ट आहे. सो 811 लाईटमध्ये तुम्हाला फक्त एक डिजिटल डेबिट कार्ड मिळेल आणि बाकी तीन अकाउंट्समध्ये तुम्हाला फिजिकल डेबिट कार्ड मिळेल. सो ऑब्व्हियसली ते ज्या फिजिकल डेबिट कार्ड तुम्हाला मिळेल बाकी अकाउंट्समध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला फीस पण तशी लागणार. यार, हे जे 811 लाईट आणि 811 लिमिटेड KYC accounts आहेत ना, हे दोन्ही पण खूप लिमिटेड अकाउंट्स आहेत, ज्यांची व्हॅलिडिटी फक्त एका वर्षाची आणि याच्यामध्ये तुम्हाला एका वर्षासाठी तुमचे KYC फुल कन्वर्ट करावे लागतात. जर तुम्ही कन्वर्ट नाही करणार तर तुमचं Savings अकाउंट बंद केलं जाईल. आता जसं तुम्ही बघू शकता की 811 लाईट अकाउंटमध्ये एका महिन्यामध्ये मॅक्झिमम तुम्ही 5,000 रुपये टाकू शकता. इनफॅक्ट तुमचा जो बॅलन्स आहे तो 5,000पेक्षा जास्त कधी होऊच नाही शकत. लिमिटेड KYC अकाउंटमध्ये एका वर्षाची लिमिट 2 लाखांची आहे. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही 2 लाखपेक्षा जास्त डिपॉझिट नाही करू शकत एका वर्षामध्ये. आणि बाकीचे दोन अकाउंट्समध्ये अशी कोणतीही रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत. सो 811 लाईट आणि लिमिटेड KYC अकाउंटमध्ये पण पैसे काढायचे पण खूप रेस्ट्रिक्शन्स आहेत. इनफॅक्ट या दोन्ही अकाउंट्समध्ये तुम्ही कॅश विड्रॉ नाही करू शकत, फक्त ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स करू शकता, जसं की UPI, NEFT, IMPS हे सगळे. तुम्ही चेकने पण पैसे विड्रॉ नाही करू शकत या दोन अकाउंट्समधून.
अनदर पॉईंट जे बरेच लोक मिस आउट करतात is that की 811 लाईट अकाउंटमध्ये ना तुमच्या Savings अकाउंटवर झिरो इंटरेस्ट मिळतं. येस, that's right. तुम्हाला तुमच्या Savings अकाउंटवर कोणत्याही टाईपचा इंटरेस्ट नाही मिळणार. बाकी तिन्ही अकाउंट्समध्ये तुम्हाला नॉर्मल इंटरेस्ट रेट्स मिळतातच. सो ऑब्व्हियसली 811 अकाउंट जर तुम्हाला ओपन करायचं असेल तर 10 वेळा विचार करून ओपन करा, जर तुमच्यासाठी सुटेबल आहे की नाही. सो यार, हे दोन्ही अकाउंट्सना यूज करण्याआधी विचार करा की हे एक्सपेरिमेंट करायचे असतील किंवा एकदम बिगनर्स असतील, कॉलेज स्टुडंट्स वगैरे, त्यांच्यासाठी हे ठीक आहेत account, you can just manage. पण जर you are someone who wants full fledged zero balance account for a long time, तर तुम्हाला definitely 811 full KYC account open केला पाहिजे. आता आपण बघूया की 811 full KYC account open कसं करतात. आता मी ह्याचं step by step processing दाखवणार आहे स्क्रीनवर. सो याच्यामध्ये सगळ्यात पहिली स्टेप आहे की अकाउंट ओपनिंग इनिशिएट करायसाठी तुम्हाला वेबसाईटवर जावं लागणार कोटक बँकच्या. सो तुम्ही जर तिकडे क्लिक केलं तर तुम्हाला अशी स्क्रीन दिसून येईल. सो या स्क्रीनमध्ये तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं नाव, फोन नंबर आणि ईमेल ID टाकायचा आहे. सो तुम्ही जो ईमेल ID टाकणार त्यावर तुम्हाला एक OTP येणार, जे तुम्ही टाकल्यावर ऑब्व्हियसली तुमची ईमेल व्हेरीफाय होईल. सो नेक्स्ट स्टेपमध्ये आता बँक तुमच्याकडून पॅन आणि आधार कार्ड विचारेल. सो नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुमची ऑब्व्हियसली जे पॅन कार्ड डिटेल्स आहेत तुम्हाला ते टाकायचे आहेत, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. सो एकदा तुम्ही ते टाकलं तर तुम्हाला नेक्स्टमध्ये क्लिक करायचं आहे. आता तुमचा जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक्ड आहे त्यावर तुम्हाला OTP येईल. सो नेक्स्ट पेजमध्ये ना तुम्हाला तुमचा OTP enter करायचा आहे. सो तुम्ही जसंच OTP enter कराल, तुम्ही बघू शकता की तुमचं नाव, फोटो, जेंडर हे सगळे डिटेल्स आधार पोर्टल्सवरून फेच करून दाखवले जाईल. सो नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला ऑब्व्हियसली तुमच्या कामाबद्दल आणि पर्सनल डिटेल्सबद्दल विचारणार, जसं की ॲन्युअल इन्कम झालं, मॅरिटल स्टेटस झालं, ऑक्युपेशन झालं, फादर्स नेम आणि मदर्स नेम झालं. तुम्हाला ते डिटेल्स टाकायचे आहेत. हां, पण हे लक्षात ठेवा की मदर्स नेम हे बँक सिक्युरिटी रिझनसाठी विचारतात. म्हणजे इन फ्युचर जर तुम्ही कधी आयुष्यात म्हणजे पुढे जाऊन बँक अकाउंट डिटेल्स विसराल तर तुम्ही मदर्स नेम टाकून रिट्रीव्ह करू शकता तो अकाउंट. प्लस तुमच्या आधार कार्डमध्ये जो ॲड्रेस असेल ना त्यालाच बँकवाले फेच करून तुमचं KYC verification करणार. सो जर तुम्ही सेम ॲड्रेसवर राहता तर तुम्हाला KYC व्हेरिफिकेशनसाठी सेम ॲड्रेस एनेबल करायचा आहे. सो जर तुम्हाला फिजिकल KYC यात नसेल करायचा तर तुम्ही व्हिडिओ KYC पण एनेबल करू शकता. सो व्हिडिओ KYC enable करण्यासाठी तुम्हाला तुमच्या फोनची लोकेशनचा ॲक्सेस द्यावा लागणार कोटक ॲपला. ह्याचा प्रोसेस मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. सो KYC केल्याने तुमचं 811 लिमिटेड KYC account तर ओपन होऊन जाईल, पण याला ॲक्सेस करण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत. तुम्हाला या अकाउंटमध्ये नॉमिनी ॲड करावा लागेल. नॉमिनी ॲड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या नॉमिनीचे डिटेल्स एंटर करावे लागतील, जसं की नाव, relationship with the nominee, date of birth, नॉमिनीचा address. दुसरं म्हणजे तुम्हाला तुमचं स्वतःचं एक MPIN set करावा लागणार आहे. 6 डिजिट कोड येतो which will be used for accessing the bank's app. So obviously ह्याला सेट केल्यानंतर तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा की तुम्ही काय सेट केलं आहे, म्हणजे तुम्ही तुमचं एम पिन काय सेट केलं आहे. तर तुम्ही हा तुमचा अकाउंट नॉर्मली यूज करायला सुरुवात करू शकता. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं की लिमिटेड KYC अकाउंटमध्ये रेस्ट्रिक्शन्स आहेत. सो ऑब्व्हियसली तुम्हाला ह्याला फुल KYC अकाउंटमध्ये कन्वर्ट करावं लागेल. सो त्यासाठी तुम्ही व्हिडिओ KYC ऑप्शनवर सिलेक्ट करू शकता. पण जर तुम्ही हे ऑप्शन सिलेक्ट केलं तर एवढं लक्षात ठेवा की तुमच्याकडे हे 3 ते 4 गोष्टी असल्या पाहिजेत तुमच्यासोबत before you start a video call. पहिलं म्हणजे ओरिजिनल पॅन कार्ड आणि आधार कार्ड, दुसरं म्हणजे ब्ल्यू आणि ब्लॅक पेन, तिसरा म्हणजे तुमचा चेहरा एकदम क्लिअर दिसला पाहिजे, लाईट्स वगैरे सगळे प्रॉपर असले पाहिजेत, म्हणजे अंधारा नसला पाहिजे. चौथं म्हणजे तुमचं इंटरनेट कनेक्शन स्टेबल असलं पाहिजे. सो KYC start करण्याआधी तुम्हाला 3 डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागणार आहेत: पॅन कार्ड, व्हाईट पेपरवर सिग्नेचर आणि एक सेल्फी. आता जसं तुम्ही ते अपलोड कराल तसंच तुमचा व्हिडिओ कॉल स्टार्ट होईल with an agent of Kotak Bank. So आता हा एकदा व्हिडिओ KYC झालं की तुमचा अकाउंट फुल KYCमध्ये कन्वर्ट केला जाईल. सो that's it, हे होतं पूर्ण प्रोसेस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आणि जर आवडला असेल तर please please do like this video, subscribe our channel आणि बेल आयकनवर क्लिक करा जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील आणि नवीन नवीन व्हिडिओज आले की तुम्हाला नोटिफाय केलं जाईल. आणि ऑल्सो आमचं Instagramवर चॅनल आहे bekifaayati Marathi, त्याला पण फॉलो करायला विसरू नका. Thank you and bye.